नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
दिनांक 1 मार्च रोजी कष्टकरी असंघटित आणि कष्टकरी कामगार महासंघाचे अध्यक्ष काशिनाथ नखाते यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यभरातून असंघटित कामगारांचा महामोर्चा मुंबई येथे दाखल झाला. जगद्गुरु संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या महामोर्चाला प्रारंभ झाला. यावेळी बांधकाम कामगार, रिक्षाचालक, घरेलू कामगार, सफाई कामगार, फेरीवाले व कंत्राटी कामगार यांच्या न्याय हक्कासाठी हा महामोर्चा काढण्यात आला होता. या ठिकाणी सर्व जिल्हा प्रमुखांची मनोगते व्यक्त झाली. तसेच काही असंघटित कामगारांनी देखील आपल्या समस्या मीडियासमोर व्यक्त केल्या. यानंतर काशिनाथ नखाते यांनी सर्व असंघटित कामगारांना मार्गदर्शन केले व असंघटित कामगारांच्या प्रमुख मागण्या सरकारपुढे मांडल्या. सरतेशेवटी काशिनाथ नखाते यांनी मोर्चात सहभागी झालेल्या सर्वांचे मनापासून आभार मानले.
कामगारांच्या लढ्यासाठी तुम्ही आझाद मैदान या ठिकाणी आलेले आहेत, तर आपल्या काय मागण्या आहेत सरकारकडून?
असंघटित कामगारांसाठी सामाजिक सुरक्षा लागू झाली पाहिजे. जे संघटित क्षेत्रामध्ये मिळतंय त्या असंघटित लोकांना मिळालं पाहिजे. उदाहरणार्थ म्हातारपणी पेन्शन पाहिजे आणि ज्या वेळेला कष्टकरी कामगार काम करू शकत नाही, जेवढे दिवस त्या आजारपणामध्ये आहे तेवढा त्याचा बसल्या बसल्या घर बसल्या पगार मिळाला पाहिजे, आरोग्य सुविधा मिळायला पाहिजे, उच्च प्रतीच्या कष्टकरी कामगारांच्या मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे, स्वस्तातील घरकुल मिळालं पाहिजे. या मागण्या लेखून घेऊन महाराष्ट्र राज्यातील विविध ठिकाणचे कष्टकरी कामगार, आमच्या महिला भगिनी राबणारे हात आज आझाद मैदान म्हणजे मंत्रालय इथे पोहोचलेले आहेत आणि आपल्या मागण्या मान्य केल्याशिवाय ते राहणार नाही याचा ठाम विश्वास मला आज वाटतो आहे.
सर, आज हजारोंच्या संख्येने तुम्ही इथे असंघटित कामगारांच्या लढ्यासाठी एकत्र झालेला आहात. जर सरकारने तुमच्या या मागण्या मान्य केल्या नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
जर आज मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही महाराष्ट्र राज्यातील विविध ठिकाणचे लोक पुणे जिल्ह्यामध्ये जमा होतील आणि पुण्यातून महात्मा फुले वाड्यापासून आम्ही या ठिकाणी मुंबई आझाद मैदानच्या दिशेने आम्ही सर्वजण चालत येऊ. पुढच्या कालावधीमध्ये चालत येण्याची हिंमत आम्ही ठेवू. आज जर मागण्या मान्य नाही केल्या तर सर्व मागण्या सरकारची शासनाची जबाबदारी आहे, त्यांनी ते मान्य केल्या पाहिजेत. आणि खऱ्या अर्थानं कष्टकरी कामगार हा उपेक्षित वंचित आहे, त्यामुळे त्यांना न्याय मिळालाच पाहिजे अशी आमची भावना आहे.
मग शिलेगाचा भरण्याकडे गेले, त्यांनी मंत्रालयात पेपर दे म्हणले, मी ते पेपर दिले. ऑपरेशन अजून काय मान्यता करीत नाही. मंत्रालयात दिले नाही, मला पैसे मंजूर झालेच पाहिजे. काय मी असं शिका घेतल्याशिवाय तर हालत असते, मला तर मी जात नसते इथून.
6 महिने झाले माझ्या पोराच्या पोटाला पिशवी. काही मान्यता करीत नाहीत लोकं.
रस्ते व्यवसाय करतो असतो. व्यवसाय करताना नगरपालिका येते आणि म्हणते उचला. उचललं बरं मान्य आहे, उचललं तर उचललं बरं. साहेब हाता पाया पडून त्यांना म्हणतो हातगाडी नका नेऊ, खाट नका नेऊ, तरी ते ऐकत नाही. ते म्हणतात तुम्ही कुणाला फोन लावला तरी चालेल, पण आम्ही येणार नाही फोन. झालं नगरसेवक सुद्धा आमच्या गावाला येत नाही आणि आमची हातगाडी खाट निघत आणि परत नाही म्हणतात 1000 रुपये खात्याला, 1000 रुपये हातगाडीला द्या, तेव्हा घेऊन जा. मग सांगा साधारण माणसाने काय करायचं? कर्ज घ्या, नगरपालिका मोठ्या पाट्या लावती, कर्ज घ्या, गिरीवाल्यांना कर्ज मिळेल ना, 1000 रुपये लोन मिळेल, पण लोन घेत नाही, पण लोन कशाने जेव्हा करायचं? समजा आता माझा पूजा साहित्य दुपारी ते लोन लावतोय, त्याला सुद्धा मला पावती 3000 रुपयाची फाडायला लागते निघिली, मग तेव्हा मी बसतो. ते व्यवसाय झाल्यानंतर परत म्हणतात काढून घ्या.
तुमचं दुकान रोडवर असल्यामुळे तुम्हाला 3000चा दंड मारला जातो.
हो.
परंतु पिंपरी चिंचवड शहरामध्ये अवैध पार्किंग मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळते.
हो.
अक्षरशः महानगरपालिकेच्या गाड्या ब्रिज खाली किंवा रस्त्यावर पार्क केलेल्या तर त्यांना दंड आकारला जात याबद्दल तुमचं काय मत आहे?
हो. नाही. व्यवसाय व्यवसाय कुठे करायचा? मेन माझं आता नाव आलेलं आहे लिस्ट मध्ये गाळा, पण गाळ्याला त्यांना म्हणलं गाळा घ्या, तर म्हणतात जागा खाली नाही. मग कुठून आम्ही व्यवसाय करायचा? हा, मुलाची शाळा कशी करायची?
10,000 रुपये 20,000 रुपये लोन दिलेलं आहे, लोन फेडा म्हणून सांगितलेलं आहे, पण लोन कशा जीवावर फेडायचं हे विचारायचं आम्हाला. ते आले की अतिक्रमणवाले आले की गाड्या उचलून नेतात, उचलून नेले की 1000 रुपये 2000 रुपये दंड ठोकला जातो. हे लोन कशासाठी फेडायचं हेच विचारायचं आम्हाला. फेडायचं लोन काय घरातून पैसे घालून द्यायचे.
दोन आणि
कुठल्या जीवावर आम्ही लोन फेडणार आहे?
महानगरपालिका.
ओ द्या की, ओ द्या की, द्या की, द्या की, ओ पेन्शन माझ्या हक्काची. ओ द्या की, ओ द्या की, ओ द्या की, द्या की, द्या की, ओ पेन्शन माझ्या हक्काची. समिती आल्या अहवालाला आता काय राहिलं या बाकी. ओ द्या की, ओ द्या की, ओ द्या की, द्या की, द्या की, ओ पेन्शन माझ्या हक्काची.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.